नमस्कार, आपण पाहत आहात आपला विदर्भ लाईव्ह. छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे भाजप आमदार संजय केणेकर यांच्या कार्यालयात एअरगन आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री भेटीसाठी आलेल्या एका व्यक्तीची बॅग कार्यालयातच राहिली होती. ही बॅग तपासल्यानंतर त्यामध्ये एअरगन सापडली. या घटनेनंतर आमदार संजय केणेकर यांच्या घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. कार्यालय परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. ही एअरगन नेमकी कोणत्या उद्देशाने आणली होती याचा तपास सध्या सुरू आहे. सध्या पोलिसांकडून अधिकृत माहितीची प्रतीक्षा आहे. या घटनेमागे नेमका हेतू काय होता हे तपासाअंती स्पष्ट होणार आहे.
आज आपल्याकडे काय घटना घडली?
ती शॉर्ट घेतो आता.
संध्याकाळी सात वाजता कोणी अज्ञात व्यक्ती मला भेटायला आलेली सर्व माणसं असतात जाती धर्माची, त्यातले कोणीतरी व्यक्तीची बॅग इथे विसरली होती. मला माझ्या कर्मचाऱ्यांनी फोन करून सांगितलं, मी त्याला आतमध्ये ठेवायचं सांगितलं, सकाळी आपण बघू म्हणून सांगितलं. त्यांनी सकाळी बघितलं तर त्याच्यात गन दिसली आणि त्याच्यामुळे कोणीतरी धमकी आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न माझ्या बाबतीत केलेला असेल असं मला वाटतं.
आता पोलीस तपास करताय, काय सांगेल की सीसीटीव्ही फुटेज वगैरे की सीसीटीव्ही फुटेज वगैरे?
हम्म? आता सगळं त-, पोलिसांनी बॅग ताब्यात घेतली, सगळं ते सीसीटीव्ही फुटेज ते ताब्यात घेत आहे आणि ते त्याच्यातून कळूनच जाईल.